हिंदुओं पर अत्याचार हो रहे हैं, उसके लिए आप निकालने वाले हैं?
नहीं, 10 नवंबर, 10 दिसंबर को पूरे राज्य में बांग्लादेश में रहने वाले हमारे हिंदू भाइयों और बहनों के लिए हम सब आवाज, हिंदू बन के आवाज उठाने के लिए हम रास्ते पे उतरने वाले हैं. 10 दिसंबर को हर एक कलेक्टर कार्यालय के बाहर बड़े पैमाने पे हिंदू अपनी ताकत दिखाएंगे और बांग्लादेश में रहने वाले हिंदू भाइयों को, बहनों को संदेश देंगे कि वो अकेले नहीं है. इस तरीके का अगर अन्याय हमारे हिंदू भाइयों के ऊपर कोई भी करेगा, कोई भी गंदी नज़र से देखेगा, तो भारत में, महाराष्ट्र में रहने वाला हिंदू सहन करेगा नहीं. ये संदेश हम 10 दिसंबर को देने वाले हैं.
जय श्रीराम. मी शिवराज गायकवाड, समन्वयक, सकल हिंदू समाज. बांगलादेशमध्ये जे हिंदूवर, हिंदू देवदेवतांवर, माता बहिणीवर जे हिंसक असा अत्याचार होत आहे, त्याच्या निषेधार्थ आपल्याला 10 डिसेंबर सकाळी 10 वाजता महाराणा स्मारकापाशी जमाचा आहे. मी सगळ्यांना आवाहन करतो, या मोर्चेमध्ये माता बहिणी, सर्व मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सकल हिंदू समाज उपस्थित राहावे असं आवाहन करतो. मी येतो, तुम्ही पण या. जय श्रीराम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय श्रीराम. हिंदूनो, बांगलादेशमध्ये अक्षरशः नरसंहार चालू आहे. तेथील आया बहिणींवर त्यांच्या घरातल्या पुरुषासमोरच 20-20 जण बलात्कार करत आहेत, त्यांचे लचके तोडत आहेत, आपल्या मंदिरांची तोडफोड होत आहे, मंदिराच्या पुतळ्या मूर्त्यांची विटंबना होत आहे. तरी आपण गप का बसायचं हा प्रश्न उपस्थित होतो. मानव अधिकार दिन म्हणजे 10 डिसेंबर रोजी सर्वांनी एकत्र येऊन आपल्याला आपले आंदोलन उभा करायचं आहे. तरी महाराष्ट्रातनं सर्व हिंदू बांधव एकत्र येत आहेत. आपण सुद्धा सोलापूर येथे महाराणा प्रताप पुतळा 7 रस्ता येथे ठीक 11 वाजता सर्वांनी एकत्र येऊन आंदोलन उभा करूया व आपला आवाज जागतिक लेवलला घेऊन जावा, जेणेकरून आपल्या हिंदूचं रक्षण झालं पाहिजे. यासाठी हिंदू बांधवांनो, हीच वेळ आहे एकत्र येण्याची, अन्यथा आपल्या भारतातसुद्धा बांगलादेश कधीसुद्धा घडू शकतो याची जाणीव आपल्याला राहू द्या. जय श्रीराम.